नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण महाराष्ट्रामध्ये मातंग समाज अ ब क ड करून लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण मागत आहे. ते आरक्षण मागत असताना देवेंद्र फडणवीस मातंग समाजाच्या या संघटनेचा, विविध घटकाचा आणि पूर्ण महाराष्ट्रातल्या मातंग समाजाचा वापर करून घेतात का, असा एक प्रश्न आता महाराष्ट्रातल्या तमाम मातंग समाजामध्ये निर्माण झालेला आहे. खरं पाहिलं तर मातंग समाज हा तेरा टक्के आरक्षणामध्ये असणारा एक दुसऱ्या क्रमांकाचा समाज आहे. या तेरा टक्के आरक्षणामध्ये एकोणसाठ जातीचा समूह आहे आणि त्यामध्ये मातंग समाज ही दुसऱ्या क्रमांकाची जात असून या मातंग समाजामध्येच तेरा जातीचा पुन्हा अजून समूह आहे. मातंग समाज अ ब क ड अशी वर्गवारी करून मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण मागत आहे. खरंच मातंग समाजाला हे भाजप सरकार आरक्षण देणार आहे का? एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला न्यायालयाने एक आदेश केला की मातंग समाजाला त्या समाजाच्या संख्येप्रमाणे न्याय मिळाला नाही, हा समाज आजही दारिद्र्यात पिचत आहे आणि म्हणून मातंग समाजाला आरक्षण देणं गरजेचं आहे. ते महाराष्ट्र सरकारनं याची जबाबदारी घ्यावी आणि मातंग समाजाला आरक्षण देण्यात यावं, अशा पद्धतीची ती भूमिका आहे. आता मातंग समाजामध्ये विविध संघटना आहेत, मातंग समाजामध्ये मतभेद आहेत, मातंग समाजामध्ये स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी काही संघटना सकल मातंग समाजाचं नाव घेतात आणि संघटनेचे बॅनर काढून स्वतःचा स्वार्थ साधण्याचं सुद्धा याने चंग बांधलेला आहे. म्हणजे आम्ही करतोय आणि आम्हाला त्याचं श्रेय मिळालं पाहिजे आणि आमच्यामुळेच मातंग समाजाला आरक्षण मिळत आहे असं दाखवण्याचा एक भास आहे, आम्ही करतोय आणि हे मातंग समाजाला दाखवायचं आहे. पण मातंग समाजानं लक्षात घेणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब गोपले हे अखिल भारतीय मातंग संघ, भारतीय टायगर सेना, विलास गोपले सेना, बहुजन आघाडी अशा विविध संघटनेच्या माध्यमातून एक ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णवला मातंग समाजाला स्वतंत्र आठ टक्के आरक्षण मिळालं पाहिजेत असा एक नारा घेऊन त्यांनी आरक्षणाचा मुद्दा पुढे सरसावण्याचं काम केलं आणि वारंवार आझाद मैदानावर मोर्चे काढले, पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. आणि हे मॉप बघून, बाबासाहेब गोपलेंची धडपड पाहून तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यासाठी क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे मातंग समाज अभ्यास आयोग नेमला. या आयोगाने दोन हजार आठ पर्यंत काम केलं आणि त्या आयोगाचा अहवाल महाराष्ट्र सरकारकडे तत्कालीन आयोगाचे अध्यक्ष रमेश कदम आणि उपाध्यक्ष दिलीप आगळे या दोघांनी दोन प्रतीमध्ये वेगवेगळा अहवाल सादर केला महाराष्ट्राला. आता दुर्दैवाने महाराष्ट्र सरकार त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादीचं होतं आणि ते काँग्रेस राष्ट्रवादी सरकार बदललं गेलं, पण आयोगाचा निर्णय काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाने दिला होता हे कोणाला नाकारता येत नाही. आणि अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, आर्थिक विकास महामंडळ, मातंग समाजाचा विकास झाला पाहिजे म्हणून तेही एकोणीसशे चौऱ्याऐंशीला दिल्लीमध्ये इंदिरा गांधींनी बाबासाहेब गोपलेंनी ज्यावेळेस मोर्चा काढला त्यावेळेस इंदिरा गांधींना तो शब्द दिला आणि तत्कालीन मुख्यमंत्री काँग्रेसचेच वसंतदादा पाटील यांनी एकोणीसशे पंच्याऐंशीला अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाची अंमलबजावणी झाली, अंमलबजावणी केली. आता हे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. आता काही संघटनेचा जन्मच दोन हजार अकराला झाला.
आणि संघटनेच्या माध्यमातून आम्ही आरक्षण कसं समाजाला मिळवून देतोय म्हणून ते पुढं सरसवण्याचं काम केलं. आता महाराष्ट्रामध्ये दोनशे सत्तावन्न संघटनेच्या पुढे मातंग समाजामध्ये संघटना निर्माण झालेली आहे. आणि मग भाजप सरकार मातंग समाजाला हिंदू संस्कृतीतला समाज म्हणून भाजप सरकार मातंग समाजाला एकवट एकवटण्याचं काम सांगतात. तुम्ही काढा मोर्चे, तुम्ही करा आंदोलन, तुम्ही उपोषण करा, तुम्ही रस्ता रोको करा, तुमचा मॉब दाखवा, तुमची ताकद दाखवा आणि मग आम्ही तुम्हाला आरक्षण देतो. हे का घडत आहे? तर उद्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, काही सोसायट्या भाजपाच्या ताब्यात येण्यासाठी आम्हा आमच्या पाठीमागे मातंग समाज आहे, आमच्या पक्षाला मातंग समाज साथ देतो, तो हिंदू संस्कृतीतला आहे आणि त्यांचा फायदा भाजपाला व्हावा आणि महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका, सोसायट्या हे मातंग समाजाच्या ताकदीवर पुन्हा सत्तेमध्ये याव्या असा एक प्लॅन देवेंद्र फडणवीसचा आहे. हे मातंग समाजानं लक्षात घेणं गरजेचं आहे. दोन हजार चौदा पासून आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये अडीच वर्षाचा काळ सोडला तर साडेसात वर्ष भाजपाची सत्ता आहे आणि पुढं केंद्रामध्ये देवेंद्र फडणवीसची आज अकरा वर्षे सत्ता आहे आणि तरी सुद्धा मातंग समाजाला आरक्षण मिळत नाही. कोणी अडवलंय? नरेंद्र मोदींनी एक फोन केला तर दुसऱ्या दिवशी आरक्षण मिळेल. महाराष्ट्र सरकारची जबाबदारी आहे तर महाराष्ट्र सरकारनं आता बहुमतामध्ये सरकार असल्यामुळे आज निर्णय घेतला तर उद्या तो फायनल होईल. एवढी ताकद भाजपाची असताना मातंग समाजाला मोर्चे काढा, आंदोलन छेडा, उपोषण करा, देवेंद्र फडणवीस करतात. काय नेमकं कारण काय? भाजप सरकार मातंग समाजाला वापरून घेत नाही का, असा एक प्रश्न आहे. आणि वापरून घेत नाही तर मग मातंग समाजाची लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये किती आहे हे कसं ठरवणार?
महाराष्ट्रामध्ये दोन हजार अकराला जनगणनेच्या माध्यमातून मातंग समाजाची लोकसंख्या सत्तावीस लाख सांगितलेली आहे. आता सत्तावीस लाख दोन हजार अकराला, तर दोन हजार अकरा ते पंचवीस म्हणजे चौदा वर्षामध्ये मातंग समाजाची लोकसंख्या वाढली नाही का? आणि जर वाढली असेल तर त्या लोकसंख्येची जनगणना कोणी करायची? महाराष्ट्र सरकारनं करायची का केंद्र सरकारनं करायची का करायचीच नाही? आणि जर केलीच नाही तर सत्तावीस लाख मातंग समाजालाच आरक्षण घ्यायचंय का? हा मातंग समाजानं विचार करणं गरजेचं आहे. सत्तावीस लाख मातंग समाजाला आरक्षण घ्यायचंय का सत्तावीस लाखानंतर चौदा वर्षामध्ये मातंग समाज या समाजाच्या वाढलेल्या लोकसंख्येसह आरक्षण घ्यायचंय, याचा विचार मातंग समाजानं करणं गरजेचं आहे. आता मग विचार कसा करावा लागेल? तर महाराष्ट्र सरकारनं अगोदर मातंग समाजाची लोकसंख्या निश्चित केली पाहिजे आणि याच्यासाठी मातंग समाज या मातंग समाजाची लोकसंख्या निश्चित करण्यासाठी आयोग नेमावा लागेल. मातंग समाजाची लोकसंख्या निश्चित करावी लागेल आणि मग ते महाराष्ट्र सरकारने केली का? नाही. मग किती लोकसंख्येला मातंग समाजाला आरक्षण मिळावं असं मातंग समाजाच्या नेत्याचं म्हणणं आहे. सत्तावीस लाख मातंग समाजाला आरक्षण मिळावं का दोन हजार अकरा नंतर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढलेल्या मातंग समाजासह सत्तावीस लाख अधिक वाढलेला मातंग समाज हा दोन्ही मिळून जो आकडा येईल त्या आकडा किती आहे मातंग समाजाचा, त्याप्रमाणे मातंग समाजाच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण मिळणं गरजेचं आहे. आणि ती आयोग अद्याप महाराष्ट्र सरकारनं नेमलेला नाही. मग मातंग समाज किती टक्के आहे आणि किती टक्के मातंग समाजाला आरक्षण अपेक्षित आहे हे मातंग समाजाच्या नेत्यांनी ठरवलं आहे काय? ठरवलं नाही. मातंग समाजाचे नेते किती आहेत? हजारो आहेत. दोनशे सत्तावन्न संघटना आहे, त्याच्या पुढे सुद्धा आता संघटना मातंग समाजामध्ये कुणी कुणाचं ऐकाय तयार नाही. मग मातंग समाजाला सकल मातंग समाज नाव दिलं आणि सकल मातंग समाजांच्या कार्यकर्त्याला विचारलं कोण आहे सकल मातंग समाजाचा नेता, तर ते प्रत्येक जण म्हणतोय याला नेताच नाही, आपणच नेते आहेत.
आता ज्या संघटनेला नेता नाही ती संघटना दिशाहीन होत असते. कुणाच्या नेतृत्वाखाली काम करायचं, नेमकं मातंग समाजाला जायचंय कुठं आणि या मातंग समाजाला महाराष्ट्र सरकार विचारात घेईल का? आज महाराष्ट्र सरकार धर्मवादी, जातीवादी, फोडा झोडा आणि राज्य करा अशा परिस्थितीने गांजलेलं आहे सरकार. धर्म वेड, जात वेड, फोडाफोडी, या पक्षातून या पक्षात आमदार आणणे, पक्ष फोडणे, आपलं सरकार टिकवून ठेवणे, मांगातल्या काही संघटना आपल्याकडे खेचणे, काही संघटना वाऱ्यावर, जे पक्ष काँग्रेस पक्षाला अटॅच आहेत ते काँग्रेस पक्षाला अटॅच असणाऱ्या संघटना भाजपात येत नाहीत, शिवसेनेला अटॅच असणाऱ्या संघटना भाजपात येत नाहीत, विविध पक्षाला अटॅच असणाऱ्या संघटना हे भाजपात येत नाहीत. आणि म्हणून हिंदू संस्कृतीला बिलगुन काम करणारे मातंग समाजाचे नेते, ज्याला चिरीमिरी मिळालेली आहे, असे नेते भाजपाला अटॅच झालेले आहेत. आणि मग चिरीमिरी घ्या आणि समाज एकवटा, चिरीमिरी घ्या, आपली संघटना दाखवा आणि आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ. कोपराला गूळ लावल्याशिवाय मातंग समाज आशेवर राहणार नाही. आणि म्हणून देवेंद्र फडणवीसने मातंग समाजाच्या कोपराला गूळ लावण्याचं काम केलं, काही नेत्यांना मातंग समाजाच्या हाताशी धरलं आणि ते नेते देवेंद्र फडणवीस आमचा जीव आहे, आमच्या काळजाचं ताईत आहे, अशा पद्धतीनं मातंग समाजाचे नेते महाराष्ट्रामध्ये बोलत फिरत आहेत. त्यांना भान नाही. महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार दोन हजार चौदा पासून सत्तेत आल्यापासून आतापर्यंत अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ बंद असल्यासारखे आहे. कुठल्याही योजना चालू नाहीत. जर एखादं बँकेचं आणि महामंडळाचे मिळून कर्ज मिळालं तर अवघ्या दहा हजार रुपयाला सुद्धा एक सरकारी नोकरदार आणि शेतीचा जामीन मागितला जातो आणि ते जामीन नाही मिळाला तर कर्जच तुम्हाला वितरण होत नाही. एवढ्या जाचक अटी आहेत महामंडळामध्ये, त्या जाचक अटी भाजपाने रद्द केल्या नाहीत. म्हणजे कर्ज मिळत नाही, बँकेत मातंग समाजाच्या लाभधारकाला उभारू देत नाहीत, महामंडळामधून थेट कर्ज वितरण नाही. एक लाख रुपयाचं कर्ज वितरण करता येतं, पण ते पण टॉसवर, ज्याचा नंबर लागलाय त्याला पन्नास फायली द्यायच्या असतात आणि किमान दोन हजार तीन हजार लाभार्थ्यांनी अर्ज केलेले असतात, त्याच्यातून छाननी करायची, पन्नास अर्ज निवडायचे आणि त्या पन्नास अर्जामध्ये टॉस करायचा, ज्याचा नंबर लागल त्याला ते लाख रुपये मिळतात, त्यालाही जामीन आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे मातंग समाजाचं खच्चीकरण चाललंय. मातंग समाज आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक मजबूत व्हावं असं भाजपाला वाटत नाही. आणि जर वाटलं तर येणाऱ्या वीस मेला मातंग समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणात देवेंद्र फडणवीस कशा पद्धतीने आरक्षण देणार आहेत, किती टक्के देणार आहेत, हे सगळं आपल्याला येत्या वीस तारखेला कळणार आहे. नेमकं निर्णय काय होणार आहे हे तरी कळेल. पण जोपर्यंत मातंग समाजाची लोकसंख्या निश्चित होत नाही तोपर्यंत मातंग समाजाला नेमकं देवेंद्र फडणवीस किती टक्के आरक्षण देणार आहेत हे निश्चित झालेलं नाही. आणि हे निश्चित करण्यासाठी मातंग समाजाची महाराष्ट्रातली लोकसंख्या अगोदर निश्चित करावी लागेल, त्याची जनगणना करावी लागेल आणि निश्चित झाल्यावरच मातंग समाजाला आरक्षण द्यावं लागेल. आता सत्तावीस लाख दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मातंग समाज आरक्षण स्वीकारणार नाही. कारण असं आहे की मातंग समाज दोन हजार अकराचा दोन हजार पंचवीस पर्यंत वाढलेला मातंग समाज या दोघांची पेरबेरीज करून जो मातंग समाजाचा महाराष्ट्रातला लोकसंख्येचा आकडा निश्चित होईल त्याच मातंग समाजाला आरक्षण लोकसंख्येच्या प्रमाणात मिळावं अशी आता महाराष्ट्रातून मागणी आहे. पण या चळवळीत उतरलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी हा विचार करणं गरजेचं आहे. आरक्षण मिळालंच पाहिजे, कारण हे आरक्षणाची ठिणगी एक ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णवला बाबासाहेब गोखलेंनी टाकलेली आहे आणि ती क्रांतीची ज्योत आता पेटलेली आहे आणि ती क्रांतीची मातंग समाजाची ज्योत आता आरक्षण मिळाल्याशिवाय थांबणार नाही याचा विचार देवेंद्र फडणवीसनी करावा. जर मातंग समाजाला आरक्षण नाही मिळालं तर तुम्हाला येणाऱ्या निवडणुकामध्ये मातंग समाज मतदान करणार नाही अशी ठोस भूमिका महाराष्ट्रातल्या सर्वच मातंग समाजाने घेतलेली आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस मातंग समाजाची जनगणना करून त्या समाजाचा आकडा निश्चित करून नेमकं आरक्षण कधी देणार आहेत याकडेच तमाम महाराष्ट्राचं लक्ष आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये मातंग समाजाला कशा पद्धतीनं आरक्षण दिलं जाईल ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय भीम, जय लहुजी. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.